लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील नांदुरा खुर्द येथील मूलभूत विकास कामाची भीम आर्मीच्या वतीनं अनेकदा स्मशानभूमीसह मूलभूत विकास कामांची मागणी करूनही अद्याप कामं करण्यात आली नाहीत. यापूर्वी तीनदा निवेदन सुद्धा देण्यात आले होते. त्याचप्रमाणे 5 मे 2025 व 6 मे 2025 असे 2 दिवस धरणे आंदोलनही करण्यात आले होते. तरी नांदुरा खुर्द गावातील कसलेही मूलभूत विकास कामं करण्यात आलेली नाहीत. यावेळी सुद्धा आपण निवेदन देऊन सुद्धा सखल दखल घेतली नाही. दिनांक 14 ऑगस्ट 2025 या दिवशी निदर्शने करण्यात येतील व दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी बौद्ध स्मशानभूमीची व नांदुरा खुर्द या गावातील नागरिकांच्या हक्क अधिकारांची अंत्ययात्रा व अंत्यविधी आपल्या कार्यालयासमोर काढण्यात येईल, असा इशारा भीम आर्मीचे जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवळे यांनी दिला आहे. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून दिलेला आहे. प्रशासन अशा गोष्टी गांभीर्यानं नोंद घ्यावी, असंही निवेदनात म्हटलं आहे. यावेळी निवेदनावर भीम आर्मीचे जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवळे, अहमदपूर तालुका अध्यक्ष अफसर शेख तसेच सामाजिक कार्यकर्ते रोहन कांबळे, सामाजिक कार्यकर्ते केशव कांबळे, राजपाल गवळे, सुनील गवळे आदी कार्यकर्ते हजर होते.